अकोला जिल्ह्यातील पातुर तालुक्यात मोर्णा नदीला आलेल्या अचानक पुरामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. सततच्या पावसामुळे आलेल्या पुराने शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
अकोला जिल्ह्यातील पातूर तालुका गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या भागातील मोर्णा नदीला पूर आला आहे आणि या पुराने नदीकाठच्या शेतीत हाहाकार माजवलाय. कोठारी बुजुर्ग, कोठारी खुर्द, पारडी, आगीखेड, खामगेड अशा अनेक गावांना या पुराचा फटका बसला आहे. या पुरामुळे शेतजमिनींमध्ये पाणी शिरले असून कापूस, तूर, सोयाबीन आणि फळपिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. उभी असलेली पिके डोळ्यादेखत नष्ट झाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. त्यांच्या अनेक दिवसांची मेहनत आणि गुंतवणूक या एका नैसर्गिक संकटात वाहून गेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेतीत पेरणी केली होती, मात्र आता या नुकसानीमुळे त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट आले आहेत. या संकटाच्या काळात प्रशासनाने तातडीने लक्ष घालून पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत करावी अशी मागणी जोर धरत आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करत असलेल्या या शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची मोठी अपेक्षा आहे.
मी कोठारी गावातून बोलतोय. माझ्या शेतीचं खूप नुकसान झालेलं आहे आणि या जमिनीमधून हे माती सर्व वाहून गेली आणि फक्त गोटेच राहिले फक्त या जमिनीमध्ये. कारण हे शेतकरी 5 वर्ष मागं आला या जमिनीमुळे. कारण आता हे जमीन 5 वर्ष टिकत नाही आहे, म्हणजे 5 वर्ष पिकत नाही बरोबर. कारण त्यासाठी कास्तकाराचं काही ना काही सरकारनं विचार करायला पाहिजेत आणि भरीव मदत द्यायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या शेतातली माझं स्प्रिंकलर सेट पण वाहून गेलेला आहे, फक्त त्यातला एकच पाईप राहिलेला आहे. कारण पूर्ण नदीचं हे स्वरूप धरलं होतं या शेतामध्ये. त्यासाठी सरकारला एवढीच विनंती आहे की फक्त कास्तकाराचं काही ना काही भरीव मदत करायला पाहिजेत.
या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पुरते संकटात सापडले आहेत. शासनाने तातडीने पावले उचलून या शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचे आहे. या संकटातून मार्ग काढण्यासाठी आणि पुन्हा उभं राहण्यासाठी त्यांना मदतीची नितांत गरज आहे.